खेळ म्हटलं की आपल्यासमोर तुफान धावपळ, प्रचंड उत्साह, शिट्ट्या आणि हाकांचा कल्लोळ आणि त्या सर्वात वाजणारी एकच गोष्ट म्हणजे अंपायरची शिट्टी. ती एकदा वाजली की मैदानावर सगळं स्तब्ध होतं. खेळाडू थांबतात, प्रेक्षक शांत होतात आणि सगळ्यांच्या नजरा अंपायरकडे वळतात. इतकी या शिट्टीमध्ये ताकद आहे. पण कधी विचार केलाय का की ही शिट्टी खेळामध्ये आली कशी? याच शिट्टीचा इतिहास आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. खरं तर शिट्टीचा वापर नेमका कधीपासून झाला याबाबत स्पष्टता नाहीये, पण तिचा वापर सर्वप्रथम 18व्या शतकात झाला असं सांगितलं जातं. त्या काळी Joseph Hudson नावाचा एक हुशार इसम लंडनमध्ये राहत होता. पोलिसांना रात्रीच्या अंधारात आवाज करून इशारा देण्यासाठी मदत व्हावी म्हणून तो एक छोटंसं धातूचं यंत्र तयार करत होता. त्यातूनच जन्म झाला एका धातूच्या शिट्टीचा. ही शिट्टी एवढी जोरात वाजायची की दूरवरचे लोकसुद्धा लगेच सावध व्हायचे. लंडन पोलिसांना ती इतकी उपयोगी वाटली की त्यांनी ती लगेच वापरायला सुरुवात केली. पण नंतर पोलिसांची ही शिट्टी थेट फुटबॉलच्या मैदानात पोहोचली. 18व्या शतकात पहिल्यांदा एका फुटबॉल सामन्यात अंपायरने शिट्टीचा वापर केला. याआधी अंपायर फक्त हात वर करून, मोठ्याने ओरडून किंवा रुमाल ओढून सिग्नल देत असत. पण शिट्टी आल्यावर सगळा खेळच पलटून गेला. या छोट्याशा यंत्राच्या एकाच फुंकारात शेकडो लोकांचं लक्ष खेचण्याची शक्ती निर्माण झाली आणि ती शक्ती जेव्हा अंपायरकडे गेली तेव्हा खेळावर नियंत्रण ठेवणं आणखीनच सोपं झालं. मग काय, शिट्टी फुटबॉलची जणू एक आवश्यक गोष्टच बनली. खरं तर या संदर्भात आणखीन एक मजेशीर गोष्ट सांगितली जाते. 1833 साली न्यूझीलंडमध्ये एक फुटबॉल मॅच सुरू होती. मैदानावर एवढा आरडाओरडा सुरू होता की अंपायरचं कुणीच ऐकेना. त्यावेळी अंपायर मिस्टर अटॅक यांना एक कल्पना सुचली. त्यांनी खिशातून एक शिट्टी काढली आणि जोरात फुंकर दिली. तेव्हा त्या शिट्टीचा आवाज एवढा वेगळा आणि तीव्र होता की सगळे खेळाडू चकित होऊन थबकले आणि त्यांच्याकडं पाहू लागले. आणि तेव्हापासून अंपायरने शिट्टी वाजवून निर्णय देण्याची पद्धत सुरू झाली असं सांगितलं जातं. पुढं फुटबॉलनंतर हॉकी, बास्केटबॉल, व्हॉलीबॉल अशा अनेक खेळांनी शिट्टीचा स्वीकार केला. पण त्याचा अर्थ असा नाही की फक्त आवाजासाठी ती वापरली जाते. खरं पाहिलं तर शिट्टी ही एक प्रकारची खेळातील भाषा आहे. अंपायर जेव्हा शिट्टी वाजवतो तेव्हा त्याला काय सांगायचं आहे ते फुंकाराच्या लांबीवर, तीव्रतेवर आणि वेळेवर अवलंबून असतं. जशी पोलीस सायरनची भाषा असते तशीच काहीशी ही अंपायरची सायरनची भाषा आहे. उदाहरणार्थ शिट्टी जर लांब वाजवली तर फाऊल झाला आहे, थांबा असा त्याचा अर्थ होतो. कधी कधी शिट्टी तर वाजते पण अंपायरनं काहीच केलेलं नसतं, त्यामुळं खेळाडू हे गोंधळात पडतात. मग नंतर कळतं की कुणीतरी एका खोडसाळ प्रेक्षकाने शिट्टी वाजवली होती. अशा अनेक किस्स्यांनी ही शिट्टी आजवर गाजत आली आहे. अंपायरसाठी शिट्टी म्हणजे फक्त एक सिग्नल नाही, तर ती त्याची सत्ता आहे. मैदानात बॉल कुठं आहे, कोणी काय केलं, कोण चूक करतंय आणि कोणाला शिक्षा द्यायची, हे सगळं ते एका फुंकारात ठरवतो. त्यामुळं अंपायरच्या तोंडातली शिट्टी म्हणजे मैदानातली एक न दिसणारी पण जोरात ऐकू येणारी सत्ता आहे. खेळाडू कितीही तगडे असोत किंवा कोच कितीही रागावला असेल, पण अंपायरची शिट्टी वाजली की सगळे थांबतात. जसं जसं काळ पुढं सरकत गेला तसं तसं अंपायरच्या शिट्टीत प्रगती झाली. हलकी, वजनाला कमी पण जास्त तीव्रतेच्या नवीन शिट्ट्या बनू लागल्या.
काही मॅचमध्ये तर इलेक्ट्रॉनिक शिट्टी वापरली जाते, पण पारंपरिक फुंकार आजही मैदानावर तितकाच प्रभावी आहे. शिट्टीच्या या प्रवासात एक गोष्ट मात्र कायम राहिली, ती म्हणजे तिचं सामर्थ्य. एकदा का अंपायरने शिट्टी वाजवली की ती क्षणभरासाठी खेळाच्या पुढे जाते. खेळाडू कितीही धावत असो, गोल कितीही जवळ असो, प्रेक्षक कितीही ओरडत असोत, शिट्टी वाजली की ब्रेक लागतो. खरं म्हणजे ती एक प्रकारचे सिग्नलच आहे, जे खेळाच्या प्रत्येक क्षणावर, त्याच्या गतीवर आणि त्याच्या शिस्तीवर लक्ष ठेवून असतं. मैदानावर खेळाडू नायक असतात, पण सत्तेचा खरा अधिपती तो शिट्टीचा फुंकारच असतो. आशा करतो की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, ही माहिती इतरांनाही शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.